सामाजिक सुधारणांच्या नावाखाली पर्सनल लॉ बदलता येणार नसल्याचे मत मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाने सर्वोच्च न्यायालयाला कळवले. तीन वेळा तोंडी तलाक उच्चारून घटस्फोट घेण्याच्या पद्धतीला हजारो मुस्लिम महिलांनी विरोध केला. याबाबत काही संघटनांनी न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. यावर सर्वोच्च न्यायालयाने मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डला त्यांचे मत विचारले होते. तीन वेळा तलाक उच्चारून घटस्फोट घेण्याची ही प्रथा समाजातील मोठ्या घटकांवर परिणाम करणारी असल्याने तिचे घटनात्मक तरतुदीच्या पायांवर परीक्षण होणे आवश्यक असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने याप्रकरणी मागील सुनावणीत म्हटले होते. त्याच अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाने मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डला त्यांचे म्हणणे विचारले होते. भारतीय राज्यघटनेच्या भाग तीन नुसार पर्सनल लॉ कुणीही आव्हान करू शकत नाही. न्यायालयही मुस्लिम पर्सनल लॉमध्ये हस्तक्षेप करू शकत नसल्याचे मुस्लिम पर्सनल बोर्डाने उत्तरादाखल म्हटले आहे. मुस्लिम कायद्यामधील केंद्र सरकार व अन्य कोणाचीही ढवळाढवळ खपवून घेतली न जाण्याचा इशारा बोर्डाने दिला होता. तीन वेळच्या तलाक पद्धतीमुळे अनेक महिलांच्या आयुष्याची वाताहत होते. या पद्धतीमुळे महिलांना पोटगी देखील मिळत नाही. त्यामुळे ब्याण्णव टक्के महिला या विरोधात असल्याचा निष्कर्ष भारतीय मुस्लिम महिला आंदोलनाच्या संशोधनातून समोर आला आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.